नमस्कार, मी प्रेम मोरे, Thane Vaibhavच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाण्यातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह या ठिकाणी आहे. कालपासून या ठिकाणी एक भव्य दिव्य अनोखं प्रदर्शन जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. The hobby क्लबच्या माध्यमातून हे भव्य दिव्य अनोखं प्रदर्शन जे आहे ठाण्यामध्ये जे आहे आयोजित करण्यात आलेलं आहे. Vinayak joshi यांच्या माध्यमातून जे आहे हे प्रदर्शनाचं संपूर्ण आयोजन केलेलं आहे. आपण पाहतोय खूप सुंदर अशा प्रकारचं हे आगळं वेगळं collection ह्या ठिकाणी ओपनरचं पाहायला मिळतं. तशाच प्रकारे इथे बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत ते पाहायला मिळत आहेत. म्हणजे हल्लीच्या पिढीला पुरातन काळातल्या काही गोष्टी ज्या कधी बघितल्याही नसतील त्यासुद्धा ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. खूप सुंदर व आगळं वेगळं हे संपूर्ण प्रदर्शन आहे, तुम्ही पाहताय. माझ्यासोबत बोलण्यासाठी siddharth joshi सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणूया. सर, सर्वप्रथम ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, कशा प्रकारे आपलं हे प्रदर्शन आहे, काय काय गोष्टी इथे पाहायला मिळतात?
नमस्कार प्रेक्षक, मी siddharth joshi. हे the hobby क्लबतर्फे आम्ही हे विविध छंदांचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. हे 9 आणि 10 फेब्रुवारी म्हणजे काल आणि आज हे बाळासाहेब ठाकरे सभागृह ठाणे इथे आयोजित केलेले आहे. याच्यात तुम्ही रोजच्या आयुष्यात येणाऱ्या बऱ्याच वस्तू तुम्हाला माहिती असतात, पण त्याचा छंद होऊ शकतो हे कोणाला कल्पना नसते. तर आता हे आपले भावे काका नॅचरल कलर्सनी calligraphy करत आहेत. त्यांचा छंद calligraphy, ते पण नॅचरल रंगातून, नैसर्गिक रंगातून calligraphy करणं हा त्यांचा छंद आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी कागदापासून बरंच फर्निचर बनवलेलं आहे, जे आपण बघू शकता. हे त्यांनी calligraphy नैसर्गिक रंगाने केलेले आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर ही calligraphy. सर, काय सांगाल, ईशा नाव लिहिलेलं आहे, हे आगळं वेगळं काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय.
तर हे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आपण निसर्गाप्रती किती जबाबदारी आहोत हे लोकांना आणि सगळ्यांना समजवायला नैसर्गिक रंगांचा वापर करून हे मी केलेलं आहे. ह्यात मुद्दामून एक छोटासा पक्षी आणलेला आहे एवढ्यासाठीच, कारण जिथे पक्षी असतात तिथे वातावरण सुंदर असतं आणि सुंदर वातावरण हे आपल्या जे व्हिजिट करतायत त्यांना पण लाभावं म्हणून हा पक्षी पण त्याच्यात आहे. आणि हा पारिजातकाच्या फुलापासून तयार केलेला रंग आहे. हे पारिजातकाच्या फुलाचं देठ आहे आणि अशा अनेक हरड्यापासून काळा रंग, पिंपळाच्या साली उकळून आपण हा लाल रंग बनवू शकतो. आणि ही माझी रंगाची पेटी आहे किंवा रंगपेटी आहे. याच्यामध्ये चुरा केलेला माती आहे किंवा फुलांची पाकळ्या आहेत. ही पारिजातकाची फुलं आहे, ह्यानेच हा पिवळा रंग आणलेला आहे आणि हा रंग एवढा सुंदर आहे आणि याने निसर्गाचं भान कसं आपण आपल्याला सहज करता येतं हे दाखवण्यासाठी म्हणून केलेलं आहे.
नक्कीच नैसर्गिक रंगांपासून जे आहे अशा प्रकारे हे सुंदर साईन व हे पेंट्स जे आहेत ते केलेले पाहायला मिळतात. ह्या ठिकाणी तुम्ही पाहता ह्या पेपरचं फर्निचर आहे संपूर्ण लक्षवेधी, म्हणजे आपण पहिल्यांदा अशा काही गोष्टी पाहिल्या असतील.
कागदाचं हे 20 वर्ष जुनी
जवळजवळ 20 वर्ष जुनी जे आहे ही कागदापासून तयार केलेली chair बोलली जाते.
कागदापासून
काय सांगाल सर?
वाया गेलेला कागदाचा आपण वापर केला, पुनर्वापर केला तर त्याने झाडांची कत्तल थोडीशी थांबेल असा एक संदेश द्यायचा म्हणून ही 20 वर्ष जुनी आहे. ही सगळं वाया गेलेल्या कागदाचे आणि हे सर्व दिसतंय आत्ता, हे पूर्ण वाया गेलेल्या कागदापासनं आपण फार मोठ्या प्रमाणावर कागद वाया घालवतो आणि ह्या कागदाचा पुनर्वापर केला तर एवढं लागणारं लाकूड आपण वाचवू शकू किंवा एवढं जंगल आपण वाचवू शकू, हा विषय आहे. आणि धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर वाया गेलेल्या कागदापासूनही जे आहे हे संपूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. त्यामध्ये सुंदर अशा प्रकारचा देखाव्याची पेंटिंग सुद्धा पाहायला मिळते. नॅचरल कलर्स वापरून जे आहे ही संपूर्ण पेंटिंग.
वाया गेलेलं कॅलेंडर आहे त्याचा वापर केला आहे. एवढं सुंदर जे दिसतंय ते कॅलेंडर आहे परत, त्यामुळे वाया काही सोडलेलं नाही, सगळं वाया गेलेलं आपण पुनर्वापर करू शकतो आणि सुंदर गोष्टी त्यातूनही बनवता येतात.
नक्कीच टाकाऊपासून टिकाऊ काय बोललं जातं किंवा टाकाऊपासून टिकाऊ काय अति सुंदर बनवलं जाऊ शकतं, तर नक्कीच त्याचं उत्तम उदाहरण ह्या बाळासाहेब ठाकरे सभागृहात तुम्ही भेट दिल्यावर जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही ठाणेकर देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही देखील आज व्हिजिट केलेले आहे, खूप आगळ्या वेगळ्या नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या, कागदाच्या फुलांपासून रंगांपासून तुमचं नाव देखील तयार झालेलं, काय सांगाल,
इथे इतिहासातल्या खूप गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, जे आपण स्कूलमध्ये नाही शिकत, पण तो छंद म्हणून एक क्रिएट होतं, ते आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतात, जसे की बॉटल ओपनर्स, इतिहासातले coins, अजून शाई, त्या शाईच्या बॉटल कसे बनवतात ते, हे सगळं आपल्याला इथनं कळायला मिळतं.
काय आवडलं सर्वात जास्त, काय आवडलं?
ते पेपर्स जे नॅचरल रंग बनवतात ते मला खूप जास्त आवडलं, म्हणजे एन्व्हायरमेंट ते सेव्ह करतात त्याने.
मॅडम काय सांगाल, तुम्ही देखील ह्या एक्झिबिशनला भेट दिलेलं, खूप लक्षवेधी व आगळं वेगळं जे आहे collection या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हां, मी कालच आलेले आमच्या स्कूलतर्फे, ज्ञाननंदा स्कूलमध्ये मी टीचर आहे, मोनिका नाटुसकर. कालच आम्ही आमच्या मुलांना इथे व्हिजिट केलं, तर मला हे इतकं आवडलं की ह्या लोकांनी एवढे छान छान छंद जोपासलेत, तर ते मला खूपच आगळं वेगळं खूप आवडलं, म्हणून मी माझ्या मुलीला आज इथे घेऊन आले. तर मला हे सगळ्यात खूप आवडलं की नॅचरल कलर्सपासून हे कसं ड्रॉइंग करता येईल. परत इथे वेगवेगळ्या प्रकारच्या की ओपनर आहेत, परत शिवकालीन नाणी आहेत, वेगवेगळ्या देशाच्या करन्सीज आहेत, इरेझर्स आहेत, खूप काही म्हणजे मुलांना खूप काही शिकवण्यासारखं आहे. परत शिवकालीन दौत आहे, त्या कशा बनवतात त्या पण इथे त्यांनी ते छान प्रकारे एक्सप्लेन करतायत. तर मी तुम्हाला ही विनंती करीन की तुम्ही तुमच्या मुलांना इथे घेऊन या, ह्या रिअल ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या मुलांना दाखवा. Thank you.
नक्कीच छंद जोपासणारे काहीही करू शकतात, त्याचं उत्तम उदाहरण या प्रदर्शनाला भेट दिल्यावर पाहायला मिळेल. त्यांच्या माध्यमातून हे प्रदर्शन खरं तर उभा राहिलेलं आहे. असे vinayak joshi सर आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. जोशी सर, काय सांगाल, आगळं वेगळं लक्षवेधी अशा प्रकारचं हे भव्य दिव्य प्रदर्शन ठाण्यात पहिल्यांदाच पाहायला मिळतंय the hobby क्लबच्या माध्यमातून.
hobby क्लबचं माझं काय झालं, मी स्वतः मॅचबॉक्सचे दोन-तीन एक्झिबिशन्स लावले होते, पण आमच्या ग्रुपचे मेंबरने सगळ्यांनी आग्रह धरला की आपण एकत्र एक्झिबिशन करू. आणि अचानक ह्या हॉलबद्दल मला माहिती मिळाली की ठाणे नगरपालिका हा सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी फ्री हॉल उपलब्ध करून देते. त्यामुळे म्हस्के साहेबांना भेटून लगेच हॉल घेतला, तारीख ठरवली आणि जवळजवळ 20 वेगवेगळ्या छंदांचे लोक एकत्र केले. त्याच्यात नाणी गोळा करणार आहेत, पोस्टकार्ड्स गोळा करणारे आहेत, इरेझर्स, मॅचबॉक्सेस, ओपनर्स, शाईच्या दौती आणि पेपर मेकिंग आर्टच्याबद्दल आहेत, मॅप्सवाले आहेत, डॉक्टर नेवाडकर आहेत, त्यांच्या मॅप्सचं मोठं collection आहे. असे बरेच लोक आहेत. त्यामुळे त्यांना एक संधी उपलब्ध झाली त्यांच्या संग्रहित केलेल्या वस्तू प्रदर्शित करण्याची. आणि लोकांना पण बरेच शाळेंची मुलं येऊन गेली, त्यांना खूप आवडलं आणि आम्हाला त्याच्यातनं कमीत कमी 50 एक मुलांनी नवीन छंद पकडला तरी आनंद होईल. असेच उपक्रम दरवर्षी करायचं ठरवलेलं आहे आम्ही. बस, thank you.
ठाणेकरांचा कसा प्रतिसाद वाटला? मुलांनी देखील चांगलं, ठाणेकरांनी देखील जे आहे लक्ष देतो.
नाही, प्रतिसाद छानच मिळाला. तरी लोकांचं म्हणणं होतं तुम्ही पब्लिसिटी कमी केलीत, तरी आमच्या माध्यमातून आम्ही प्रेसचा रिपोर्टर्सना कळवलं होतं, लोकांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मेसेजेस टाकले होते आणि प्रत्येकाने म्हणजे आम्हाला आमचे मेसेजेस अहमदाबाद, दिल्लीपर्यंत पण गेले. एक गृहस्थ दिल्लीहून पण आलेत बघायला. त्याच्यातच आपण
परत असं प्रदर्शन ठाण्यात भरवणार का?
हो भरवणार नक्कीच. आम्हाला हॉल व्यवस्थित उपलब्ध झाला, कारण तुम्हाला सांगतो बरेचसे लोकांना एकटं करण्यात परवडत नाही आणि ग्रुप 20 जणांनी एक मिळून केला आहे, त्यामुळे हे शक्य झालं. आणि मी थोडा पुढाकार घेतला आणि ठाण्यात मी जुना असल्यामुळे मला बरेचसे लोकांचं सहकार्य मिळालं आणि हा हॉल उपलब्ध झाला. मी ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा फार आभारी आहे हा हॉल उपलब्ध करून देण्यासाठी.
सर, कधीपासून आपल्याला हा छंद होता? हे ओपनर्स असतील किंवा मॅचबॉक्स असतील, हे जमा करण्याचं जवळजवळ किती वर्ष जुनं आहे? कारण की ह्यातले बरेचसे जे ओपनर्स आहेत हे कदाचित कोणी पाहिलेही नसतील की अशा प्रकारे देखील ओपनर असू शकतात.
ॲक्च्युली माझा सगळ्यात जुना छंद आहे काडेपेट्या गोळा करणं. काडेपेट्या गोळा करणं ॲक्च्युली माझा मुलगा शाळेत असताना रस्त्यावरच्या काडेपेट्या उचलून त्याचा तो गोळा करायला लागला. मग तो दहावीत गेल्यावर त्याला वेळ मिळेनासा झाला, म्हणून तो छंद मी कंटिन्यू केला. आणि माझा व्यवसाय बाहेर गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये जाण्याचा माझे बरंच वेळ यायची. तिथे काडेपेट्या प्रत्येक गावात वेगवेगळ्या मिळायला लागल्या आणि तसा छंद हळूहळू माझा वाढत गेला. ह्याला जवळजवळ 35 वर्ष झाली माझ्या काडेपेट्या आणि माझ्याकडे अंदाजाने 50,000च्या वेगवेगळ्या काडेपेट्या आहेत. त्याच्यानंतर मी विचार केला आपण दुसरं पण काहीतरी सुरू करू. माझ्या घरात एक पितळेचा चांगला ओपनर होता, त्याच्यावरनं मला लक्षात आपण ओपनर्स का नाही गोळा करणार, तर ओपनर्स गोळा करायला लागलो. आता ह्या 5 वर्षात माझ्याकडे जवळ 1500 ते 2000 ओपनर्स झालेले आहेत. मी अजून एक्झॅक्टली मोजलेले नाही आहेत, पण ते वाढतच जातात. आता मित्रांना माहीत झालं ते आणून देतात. मी सगळ्यांना सांगतो, फॉरेनला कोणी गेलं त्यांना आणायला सांगतो आणि आणून देणारे लोक बरेच आहेत. त्यामुळे माझा संग्रह नक्कीच वाढतो आहे. आणि असाच या मुलांना पण संधी घ्यायची. आता मी ह्या वयात पण करू शकतो तर मुलांनी का नाही करू? त्यांनी सुरुवात केली तर नक्कीच त्यांचे आईवडील त्यांना मदत करतील. तर प्रत्येक मुलांनी काहीतरी छंद जोपासावा अशी माझी फार इच्छा आहे.
नक्कीच विद्यार्थ्यांनी हा छंद जोपासावा. vinayak joshi सरांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य the hobby क्लबच्या माध्यमातून ठाणेकरांसाठी हक्काचं हे भव्य दिव्य जे आहे प्रदर्शन पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे फॉरेनचे देखील हे ओपनर्स आहेत. आपण पाहिलं तर खूप सुंदर आणि क्यूट हा ओपनर आहे. सर, ह्याचं नाव काय, कुठल्या जो आहे हा ओपनर आहे, कुठल्या देशातला आहे? हा भारतातला वाटत नाही.
हा भारतातलाच आहे, पण पारसी फॅमिलीमधनं मला एक मिळालेला आहे. पारसी लोक सोडा आणि ह्याच्या बाटल्या उघडण्यासाठी हे ओपनर वापरायचे आणि एक पारसी कपल बागेत बसला आहे अशी त्याची प्रतिकृती आहे. हा फार सुंदर ओपनर आहे माझ्या संग्रहात. तसेच मला इतर पण पितळ्याचे आणि वेगवेगळ्या धातूंचे मिळाले आहेत. हॉटेलचे, वेगवेगळ्या कोल्ड्रिंक्सचे माझ्याकडे ओपनर्स आहेत. बिअरच्या कंपनींचे बरेच ओपनर्स आहेत. एक बेरी म्हणून जुनं रेस्टॉरंट होतं मुंबईमध्ये, त्याचं एक ओपनर आहे. हा बराच जुना आहे. हा चर्चगेटला हे रेस्टॉरंट होतं बेरीज, ज्या जुन्या लोकांना आठवत असेल, त्याचा हा ओपनर आहे. हे हॉटेलच्या फ्रीजवर लावणारा हा मोठा कोकोकोलाचा ओपनर आहे. आणि असेच वेगवेगळ्या एक्झिबिशनमधनं गोळा केलेले ओपनर्स आहेत. काही मित्रांनी दिलेले आहेत. हे जुन्या आकाराचे आहेत. हे माशाच्या आकाराचं एक सुंदर ओपनर आहे. एक बाईंच्या प्रतिकृतींचे बहुत बरेच ओपनर्स आहेत. एक तिकडे एक बाई मेकअप करते त्याचं एक फोटो आहे, तिथे दाखवतो जरा पुढे. एक मिनिट ताई.
मेकअप करणारा देखील ओपनर असू शकतो याची कोणी कल्पनाही कधी केली नसेल.
हो,
अशा प्रकारे सुंदर हे भव्य दिव्य प्रदर्शन सध्या पाहायला मिळतंय.
ही बघा, ही बाई मेकअप करते, असा एक ओपनर आहे. ही एक आहे.
सर, हे एखाद्याला जर ह्यातील गोष्टी आवडल्या तर मग त्याला आपण ह्या गोष्टी विकतो, देतो, काय करतो?
हे आपल्या नाही, मी विकायचं आमच्याकडे सेल आणि बाईंग अलाउड नाही आहे आमच्या ग्रुपवर, विक्री करू शकत नाही. तुम्ही एक्सचेंज करू शकता. आता जो दुसरा कोणतरी ओपनर्स कलेक्ट करत असेल त्याच्याकडे नाही आहे आणि माझ्याकडे आहे, तर आम्ही एक वेळात अदलाबदल करून घेतो. तसंच काडेपेट्यांचं पण आहे. आम्ही आमचा ग्रुप आहे काडेपेट्यांचा, मी त्याला 50 पाठवतो, तो मला 50 पाठवतो, असं चालतं. पण आम्ही शक्यतो बाईंग आणि सेलिंग अलाउड करत नाही आमच्या ग्रुपवर.
नक्कीच खरेदी आणि विक्री नाही करत, मात्र एक्सचेंज जर नक्की केलं जातं. खरं तर छंदप्रेमींचा हा छंद आहे. छंद जोपासणं किती महत्त्वाचं आहे ते ह्या प्रदर्शनाला भेट दिल्यावर तुमच्या लक्षात येईल. जवळजवळ 30-35 वर्ष अशा असंख्य गोष्टी ज्या आहेत त्या vinayak joshi सरांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून जपण्यात आल्या. तुम्ही पाहताय सध्या या बाळासाहेब ठाकरे सभागृहात जे आहे ठाणेकरांची प्रचंड पसंती ह्या प्रदर्शनाला दिलेली पाहायला मिळते. तुम्ही पाहताय ह्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचे जे आहेत पोस्टकार्ड आहेत किंवा स्टिकर्स आहेत, खूप लक्षवेधी आगळ्या वेगळ्या सगळ्या गोष्टी आहे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. लहान मुलांना सुद्धा ह्या नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. सध्या ह्या बाळासाहेब ठाकरे सभागृहामध्ये मी आहे. तुम्ही पाहताय जुन्या काळातील नाणी देखील जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लहान मुलं सुद्धा जे आहेत ते खास ह्या नाणी पाहण्यासाठी आलेली पाहायला मिळतात. आपण पाहिलं तर भारतातील पुरातन काळातील नाणी जे आहेत ते आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी दिलीप सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार. सर, सर्वप्रथम ठाण्याचं खूप खूप स्वागत. काय सांगाल, आगळं वेगळं collection आहे.
नमस्कार. माझा हा तलवार ते लेखणी अशा प्रवासाचा मुलांच्या अभ्यासासाठी बनवलेला चार्ट आहे. पहिल्या ह्याच्यावरती सर्व छत्रपतींची, फक्त संभाजी महाराज आणि राजाराम महाराज सोडली तर सगळी नाणी आहेत रायगड शिवराईपासून. दुसरा जो चार्ट आहे त्याच्यावरती ब्रिटिशांच्या आधी एक पैसा कसा होता, ज्यावेळेला आपण म्हणतो की माझ्या वेळेला एक पैशाला पोटभर तांदूळ मिळायचे आणि नंतर कसा झाला तर आणि मग कथलाचा कसा झाला. एक पै म्हणजे 3 पै म्हणजे एक पैसा, 4 पैसे म्हणजे एक आणा, 16 आणे म्हणजे 1 रुपया. त्या काळापासूनचे सगळे पैसे ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो माझा तक्ता आहे त्या तक्त्यावरती जे पहिला बोर हे आहे त्याच्यावरती 7 भाषा, 7 नाणी बनवायचे प्रकार आणि 7 धातू असे लावले. त्याच्यावर खरोष्टी ब्रह्मी ज्याच्यात रिपोर्ट असतात ते, पाली, नंतर अरेबिक, पर्शियन अशा 7 भाषा आणि 7 धातू, सोनं, चांदी, तांबं, पितळ आणि 7 प्रकार हॅमरनी बनवलेली आहेत, पंचनी बनवलेली आहेत, मशीननी मुशीमध्ये बनवलेली आहेत, असे 7 प्रकारे बनवलेली नाणी आहेत. त्याच्या बाजूला चार्ट आहे, त्याच्यामध्ये भारतामधले 10 प्रदेश, त्याच्या 10 भाषा आणि त्याची 10 नाणी असं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली जो चार्ट आहे त्या चार्टमध्ये तुम्ही जर बघितलं तर परदेशातलं आपण नाणी बनवून मागितली, त्याच्यावरती मारत असं लिहून आलं, मग ती नाणी आपण परत पाठवली आणि भारत लिहिलेलं नाणं पडलं. त्याच्या बाजूला तिलक जी लिहिलेलं नाणं आहे. कुठल्याही इंदिरा गांधी, नेहरू असे त्याच्यापुढे जी लावत नाहीत, म्हणून ही नाणी बंद झाली पडायची. आणि त्याच्या खाली जी नाणी आहेत ती नाणी इरेज, त्याला इरर coins म्हणतात. ते इरर कॉईन्सना नाण्याच्या ह्याच्यामध्ये थोडी जास्ती व्हॅल्यू होती. त्याच्या नाणी ती धादांत खोटी नाणी आहेत. ह्याच्यावरती गेंडा दिसेल, 50 पैशाचं नाणं आहे, फक्त 25 पैशाच्या नाण्यावर गेंडा असतो, 50 पैसे खोटं. हा नाणं 1939 साली जेव्हा ब्रिटिशांनी सर्व विड्रॉ केलं सोनं चांदी, तेव्हाचं नाणं आहे. त्याची किंमत 2.5 लाख रुपयाने, हे मी 500 रुपयाला घेतो. हे धादांत खोटं नाणं आहे. ही टोकन्स मात्र खरी आहेत. आणि हे ईस्ट इंडिया कंपनीने बनवलेली UK एक आणा 2 आण्याची नाणी धादांत खोटी आहेत. त्याला घासून दाणे टाकून राईस पुलर म्हणून वाटेल त्या किमतीला विकतात. हे 150 रुपयाचं नाणं आहे. कुठल्याही ब्रिटिशांनी आपल्या देवाचं नाणं बनवलेलं नाही. हा नाण्यांचा थोडासा इतिहास आहे. इसवी सन 600 पूर्व 600 काळाच्या आधी बार्टर सिस्टीम होती. त्याच्या तिथपासूनची जी नाणी आहेत, त्याच्यानंतर इसवी सनातली नाणी आहेत, त्याच्यानंतर सुलतान आले 13व्या शतकामध्ये, त्यांची नाणी आहेत. त्याच्यानंतर मुघल आले 16व्या शतकामध्ये, त्यांची नाणी आहेत. आणि त्याच्यामध्ये एक शेरशाह सुरी म्हणून सुलतान आहे, त्यांनी चांदी म्हणजे रुपयावरनं रुपया हे पहिलं नाव त्यांनी दिलं. नंतर आज कागद आपण रुपया म्हणतो, तर ते त्याचं हे आहे सर्टिफिकेट. आणि त्याच्यानंतर ती ईस्ट इंडिया कंपनीची नाणी. ईस्ट इंडिया कंपनीने प्लासीची लढाई जिंकल्यावरती तो विल्यम फोर्थ ती चालवत होता. प्लासीची लढाई जिंकल्यानंतर ब्रिटिशांना कळलं की आपण भारतावरती राज्य करू शकतो. मग व्हिक्टोरिया क्वीननी भारतामध्ये एंट्री घेतली, स्वतःला व्हिक्टोरिया एम्प्रेस असं नाव घेतलं. आणि ती त्यावेळेला इथे डच होते, पोर्तुगीज होते, फ्रेंच होते, त्यांची नाणी इथे ठेवलेली आहेत. आणि आपण ब्रिटिशांच्या किती आहारी गेलो होतो, तर एका नाण्यावर आपण दोस्ती लंडन असं लिहिलेलं आहे, एक इथे सुवर्ण मोहर लावलेली आहे. आपण आपल्या देवाचं किंवा आपण ज्यांना विशिष्ट मानतो त्यांचं पदक न गळ्यात घालता आपण त्यांच्या मोहरा गळ्यात घालत होतो. इतके आपण त्यांना हे केलो. त्याच्या खाली तो चार्ट आहे, तो बहामनी सुलतानाचा आहे, ज्यांनी डायनामाइट्स वापरून विजयनगरचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं. त्याच्या बाजूला ते पातशाहीची नाणी आहेत. त्या बहामनी सुलतानानंतर जे पातशाह झाले त्याच्यातल्या निजामशहानी आपला देवगिरीचा किल्ला फितुरी करून मीठ भरून हरण केला. आदिलशाह त्यांनी 2 वेळा छत्रपतींच्या ह्याच्यावरती हल्ला केला आणि शेवटी औरंगजेबाने मारला त्याला. त्याच्या पुढे आहे भारतामध्ये 4 टांगसाळी आहेत आणि त्या टांगसाळींचे मिंट मार्क आहेत. तुम्ही खिशातलं कुठलंही नाणं काढलं तर एखादा मिंट मार्क तुम्हाला त्याच्यावरती दिसेल. त्याच्यानंतर तो आहे तो 1 रुपया आहे आणि ही स्वातंत्र्यानंतरची नाणी आहेत. 1947चं जे नाणं आहे ते 1950पर्यंत चलनात होतं. 1950 साली आपला पहिला रुपया तयार झाला आणि त्याच्यानंतरची ही सगळी नाणी ती जी 2 पैसे, 1 पैसा, 5 पैसे दिसतात ते 1957 साली जगातला भारत हा पहिला देश आहे की ज्यांनी दशमान पद्धतीचा अवलंब केला आणि ही सगळी नाणी रद्द झाली. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या स्वातंत्र्यामध्ये बजेटमध्ये रुपयाचं अवमूल्यन करायचो का तर परकीय चलन महाग व्हावं, आयात महाग व्हावी, निर्यात वाढून आपल्या देशाची आर्थिक स्थिती वाढावी. मग ते तुम्हाला जसं धातूचं अवमूल्यन झालेलं असेल, हे 75 वर्ष पूर्ण झाल्याचं नाणं आहे आणि 1 रुपयाचं नाणं आहे, ह्याच्यात धातूचं अवमूल्यन झालेलं दिसेल. या नोटा आहेत, या नोटांमध्ये या नोटा परदेशामध्ये लंडनमध्ये हँडमेड पेपरवर छापून याच्या या घेऊ शकत नाही, या रिप्लिका आहेत.
ही जी नोट आहे, ही नोट अशा 25च्या चेकबुक स्वरूपात मिळायची, ती पूर्ण नोट इथे लावलेली आहे. या ज्या तीन नोटा आहेत त्याच्यासारख्या एक आहे ती आपल्या देशात चालायची, दुसरी आहे ती पाकिस्तान ओव्हर प्रिंट आहे, तिसरी आहे ती बर्मा ओव्हर प्रिंट आहे. 48 सालीच्या सुरुवातीपर्यंत त्यांची टांक प्रिंटिंग प्रेस आणि रिझर्व्ह बँक तयार झाली नाही तोपर्यंत त्यांच्या नोटा आपण छापत होतो, त्याचा हा पुरावा आहे. पहिला फायनान्स सेक्रेटरी KRK Menon, दुसरा KG Ambegaonkar. सगळ्या नोटा 64 लावणं शक्य नाही. तिसरी याला पर्शियन नोट म्हणतात, रॉयची. नेव्हीच्या नियमाप्रमाणे त्यांनी जलसमाधी बोटीबरोबर घेतली, त्याला मरणोत्तर परमवीर चक्र मिळालेलं आहे. हा इतका मोठा माणूस, आपल्याला ह्याचा इतिहास शिकवायला पाहिजे नवीन मुलांना. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसेल विक्रम साराभाईंचं नाणं आहे आणि तिथे होमी भाभांचं नाणं आहे. हे दोन भारताचे सुपुत्र आहेत की त्यामुळे आपण आज जमिनीवर पाय टेकून आहोत. एकाने अणुसंशोधनाच्यामध्ये प्रगती केली आणि इस्रोमध्ये प्रगती केली, तर त्यांच्यामुळे हे आदर्श आहेत आपल्यापुढे. यांचा आदर्श असलेला ह्यांचा शिष्य APJ Abdul Kalam हा नंतर.